Shri swami samarth. आज मी तुम्हाला आपण मंदिरात का जातो, हात का जोडतो याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आपण मंदिरात का जातो? आपली बरीच कारणे असतात, त्यामुळे आपण मंदिरात जात असतो. आपणाला मंदिरात गेल्यावर चांगले वाटते, आपले मन शांत होते. घरामध्ये बाहेर असताना ज्या विचारांचा आपल्याला त्रास होत असतो ते सर्व विचार मंदिरात गेल्यामुळे मनातून निघून जातात. मंदिरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा, विचार तरंग असतात, त्यामुळेच आपण मंदिरात गेल्यामुळे प्रसन्न होतो, आनंदी होतो. आपण मंदिरात गेल्यावर आपले दोन्ही हात जोडून प्रार्थना करतो. आपण दोन्ही हात का जोडतो? कारण दोन्ही हात जोडल्यामुळे आपल्याला तसा भाव निर्माण होतो आणि हेच महत्त्वाचे आहे. तसा भाव निर्माण झाल्यामुळेच आपल्याला प्रसन्न वाटते, मन शांत होते आणि याचाच परिणाम मंदिरामधील वातावरणामध्ये झालेला असतो. आपल्याला कधीकधी मंदिरामध्ये जायला जमत नाही, त्यामुळे आपण घरातून किंवा जिथे असून तेथूनच हात जोडून प्रार्थना करायला हवी. कारण येथे आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे, मंदिरामध्ये आपण हात जोडल्यामुळे आपोआपच तसे भाव यायला सुरुवात होते. त्यामुळे आपण जेथे असू तेथून जर हात जोडून नमस्कार केला तर तो ईश्वराला नक्कीच पोचतो, कारण तसा भाव आपल्या मनामध्ये निर्माण झालेला असतो. मंदिरामध्ये गेल्यावर जसा आपला भाव निर्माण होतो, जर तसाच भाव आपण जर घरी हात जोडून आणायचा प्रयत्न केला तर हे शक्य आहे. त्यामुळे आपले घरच मंदिर बनेल, आपले शरीर मंदिर बनेल. आपल्या वरच्या क्रियापेक्षा आतील भाव फारच महत्त्वाचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या असे अनेक लीला आहेत ज्यामध्ये महाराज त्यांच्याकडे आलेल्या भक्तांचा नेहमी मनामध्ये भाव काय आहे हे तपासत असत. धन्यवाद. आजची ही थोडक्यात माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.